हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reign. Reignचा मराठीत अर्थ राज्य करणे, राजपदावर असणे, अधिपत्य असणे, हुकूमत असणे, अंमल असणे, सत्ता असणे, साम्राज्य असणे, शासन, राज्य, आमदानी, कारकीर्द, राजवट, अधिसत्ता, अंमल किंवा कारकिर्दीचा काळ होत आहे. Reignला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He made many enemies during his brief reign. दुसरा वाक्य आहे, How long did Queen Victoria reign? तिसरा वाक्य आहे, His reign has never been considered particularly noteworthy. चौथा वाक्य आहे, It is time to end their reign of terror. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.